नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? सो अर्थातच तुम्ही छान असणारच, त्यात काही नो डाऊट, कारण आम्ही फायनान्शियल बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला एवढ्या छान पद्धतीने इनपुट देतोय. सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओ चालू करायच्या अगोदर मी दोन गोष्टीची तुम्हाला कल्पना देतो की जर व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा एखादी सब्जेक्ट तुम्हाला वाटतोय तर तुम्ही कमेंट मेन्शन करा, त्यावर मी नवीन व्हिडिओ घेत राहीन. सो आजचा जो विषय आहे तो आहे ई बॉन्डचा. आता ई बॉन्ड काय, त्याचे बेनिफिट कशा पद्धतीने येतात, तो रेंटल इन्कम म्हणून कशा पद्धतीने आपण बघितला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी डिस्कस करणार आहे. पहिलं आपण समजून घेऊ की रेंटल इन्कम किंवा पॅसिव्ह इन्कमची गरज का आहे. एक एक्झाम्पल घेऊ. 10 वर्षे अगोदर जर एखादा व्यक्ती जॉबला असेल तर त्या जॉबमध्ये स्थिरता होती. स्थिरता म्हणजे काय की सॅलरी थोडी कमी असेल पण रिस्क वाटत नव्हती. आज सॅलरी रेशो वाढलाय पण रिस्क फॅक्टर पण वाढलेला आहे. त्याचं रिझन काय, तर एक टेक्नॉलॉजी जरी अपग्रेड झाली तरी कित्येक लोकांचे जॉब लॉस होत आहेत आणि ही फॅक्ट आहे. त्यामुळं याला आपण तर चेंज करू शकत नाही. तर याला एक सेकंड ऑप्शन काय, तर दर महिन्याला जेवढा खर्च लागतो तेवढा खर्च तुम्हाला पॅसिव्ह इन्कम म्हणून आला पाहिजे. दुसरा आहे की बिझनेसचा. बिझनेस प्रॉस्पेक्टला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी चेंज झालेल्या आहेत. म्हणजे एक एक्झाम्पल सांगतो. मी ज्यावेळेस एक 15 वर्ष अगोदर पुण्यामध्ये आलो त्यावेळेस मला घरी एक TV घ्यायचा होता. त्यावेळेस मी माझ्या 4 मित्रांना फोन करून विचारलं होतं की अरे बाबा मला TV घ्यायचा आहे, कोण खात्रीशीर व्यक्ती आहे? मग त्यांनी रेफरन्स सांगितला, मी त्यांच्याकडे गेलो आणि ती वस्तू घेतली. म्हणजे काय होतं की त्यावेळेस आपण ट्रस्ट, विश्वास ह्या गोष्टी बघून करत होतो. बट आता काय झालं की सर्वच गोष्टी आपल्या ऑनलाईन आलेल्या आहेत, त्यामुळं या गोष्टीचा बिझनेसला सुद्धा इम्पॅक्ट झालेला आहे. आज लक्षात घ्या, आज जर ही परिस्थिती आहे तर 10 वर्षानंतर आणखी काय परिस्थिती असणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला पॅसिव्ह इन्कम किंवा रेंटल इन्कम हा महत्त्वाचा विषय आहे. रेंटल इन्कम सोर्सचे 3 ऑप्शन आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला आहे रिअल इस्टेट, ज्यामध्ये आपण रेसिडेन्शियल फ्लॅट्स, कमर्शियल शॉप्स किंवा कमर्शियल ऑफिस घेतो आणि ते आपण रेंटनी देतो. सो इथं थोडंसं एक समजून घेऊया. उदाहरणार्थ एका व्यक्तीच्या कुटुंबामध्ये उत्पन्न आहे 1.5 लाख रुपये मंथली. सो त्या व्यक्तीने घर कर्जावर घेतलेलं आहे. सो त्या ठिकाणी 60 ते 70 हजार रुपये त्या व्यक्तीचं घराचं जे काही EMI आहे तो जातो. 30 ते 40 हजार रुपये जनरल कुठल्याही कुटुंबाचा खर्च आज पुणे, मुंबई, बँगलोर अशा सिटीसारख्या ठिकाणी जातोच. मग त्या व्यक्तीकडे पैसे शिल्लक किती राहतात, तर 30 ते 40 हजार रुपये. आता 30 ते 40 हजार रुपयामध्ये 1 कोटी 1.5 कोटीची प्रॉपर्टी घेणं शक्य आहे का? नाही आहे. बट आता प्रॉपर्टी घ्यायची जरी म्हटली, जसं इन्कम वाढतं तसं महागाई पण वाढते.
त्यामुळे बरेच जण रेंटल इन्कमसाठी प्रयत्न करत नाहीत किंवा त्या गोष्टीकडे त्या पद्धतीनं बघितलं जात नाही. सो आता इथं जर मी म्हटलं की तुम्हाला कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये महिन्याला 20 ते 25 हजार रुपये रेंटल इन्कमचा ऑप्शन आहे, तर तो 100% अवेलेबल आहे. आपण पॅसिव्ह इन्कम बॉन्ड्स किंवा ई बॉन्ड्स ज्याच्याबद्दल आपण आज चर्चा करतोय त्यामध्ये सहज शक्य आहे, ते आपण पुढे डिस्कस करणार आहोत. दुसरं ऑप्शन आहे म्युच्युअल फंड लमसम, की जिथं तुम्ही step by step monthly investment करा. एक अमाऊंट चांगली क्रिएट झाल्यानंतर परत तुम्ही स्टेप बाय स्टेप विड्रॉ पण करू शकता. आणि तिसरा ऑप्शन जो आहे तो म्हणजे बॉन्ड्स. या बॉन्ड्समध्ये आपल्याला monthly amount step by step invest करता येते आणि वन टाईम अमाऊंट झाल्यानंतर तुम्हाला एक टॅक्स फ्री आणि गॅरंटेड इन्कम लाईफ टाईम मिळतं. सो त्यामध्ये कुठलंही टॅक्सेशन किंवा बाकीच्या गोष्टी डिडक्टेबल नाही आहेत. आणि विशेष म्हणजे ते पीस ऑफ माइंड आहे. महिन्याच्या 1 तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. आता हे पैसे कसे जमा होतात, त्याचे बेनिफिट्स काय ते आपण बघूया. आता आपण पॅसिव्ह इन्कम बॉन्ड्स म्हणजेच ई बॉन्डचे आपण बेनिफिट जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचा पहिला बेनिफिट, इथे आपल्याला लो इन्व्हेस्टमेंटमध्ये हाय आणि टॅक्स फ्री रिटर्न मिळतात. नंबर 2, जर समजा इन केस कधी एमर्जन्सी आली आणि आपण त्या काळामध्ये जर समजा पैसे भरू शकत नसेल तर काही कालावधीसाठी आपल्याला होल्डिंग कॅपॅसिटी मिळते. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. सपोज जर मी एखादी प्रॉपर्टी घेतली असेल आणि जर समजा त्यामध्ये जर मी EMI भरू शकत नसेल तर ते बँक आपलं सिबिल रेकॉर्ड खराब होतं किंवा आपलं अकाउंट NPA मध्ये सुद्धा जाऊ शकतं. हा बॉन्डला हा खूप चांगला बेनिफिट आहे की तुम्ही 6 महिने, 8 महिने, 1 वर्ष थांबवू शकता आणि परत वन टाइम अमाऊंट पूर्ण बॉन्डमध्ये भरू शकता. तिसरा बेनिफिट आहे, इन केस काही एमर्जन्सी आलीच तर त्यावर आपल्याला काही अमाऊंट लिक्विड स्वरूपात वापरायला सुद्धा मिळते नॉर्मल इंटरेस्टवर. सो तो पण बेनिफिट आहे. मग त्यासाठी काही प्रॉपर्टी मॉर्गेज किंवा बाकीच्या गोष्टी काही करायची गरज नाही, तुमचा बॉन्डच हा तुमची ॲसेट समजला जातो. चौथा महत्त्वाचा बेनिफिट्स, यामध्ये इन केस कधी भविष्यामध्ये तुम्हाला बॉन्ड लिक्विड करायचा असेल तर इमिडिएटली आपण लिक्विड पण करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा पाचवा बेनिफिट जो आहे त्यामध्ये या बॉन्डमध्ये 10% ते 13% रिटर्न आपल्याला टॅक्स फ्री गॅरंटेड मिळतात. आता मी वारंवार टॅक्स फ्री गॅरंटेड का शब्द वापरतोय? आज जर तुम्ही वर्ल्ड इंटरेस्ट रेट बघितलात, या इमेजमध्ये तुम्हाला शो होत असेल, तर त्यामध्ये जपान जो आहे तो 0.75% रिटर्न्स आहेत. असे कित्येक देश आहेत की ज्यांचे रिटर्न्स 2% बिलो आहेत, 2% बिलो. आणि इंडियामध्ये सुद्धा आपल्याकडे 15 ते 20 वर्षानंतर हे रिटर्न हळूहळू कमी कमीच होत जाणार आहेत. त्यावेळेस हे गॅरंटेड रिटर्न्स याला खूप महत्त्वाची किंमत असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, या बॉन्डचे रिटर्न जे आहेत ते महिन्याच्या 1 तारखेला पीस ऑफ माइंड तुमच्या अकाउंटला क्रेडिट होतात. सो या पद्धतीचे बॉन्डचे बेनिफिट येतात. आता उदाहरणार्थ आपण जाणून घेऊया. सपोज एक व्यक्ती आहे ज्यांचं वय आज 35 वर्षे आहे, त्यांनी 12 वर्षासाठी हा बॉन्ड घेतला, तर त्यांना बॉन्ड जो आहे सपोज त्यांनी 15 लाख रुपयाचा बॉन्ड घेतला, तर 15 लाख रुपये त्यांना वन टाइम द्यायची गरज नाहीये. त्यांनी 1.5-1.5 लाख रुपये वर्षाला असे 10 वर्ष त्यांनी इन्व्हेस्ट करायचे आहेत. म्हणजे 10 वर्षात किती अमाऊंट्स होते? 15 लाख रुपये. इमिडिएटली 2 वर्षानंतर म्हणजे 12 वर्षात टोटल बॉन्ड आहे, त्यामध्ये 2 वर्ष आपल्याला वेवर मिळतो. 2 वर्षानंतर त्या व्यक्तीला 1,34,000 रुपये हे इयरली इन्कम चालू होतं. आता तो जर व्यक्ती म्हटला की नाही मला या वर्षी 1,34,000 घ्यायचे नाहीयेत, तर त्या 1,34,000 परत कंपाऊंडिंग बेनिफिट त्या व्यक्तीला पुढच्या वर्षी मिळतो. म्हणजे फ्लेक्झिबल मी पाहिजे तसे रिटर्न्स इथे घेऊ शकतो. सपोज त्याच जर व्यक्तीने त्या बॉन्डमध्ये पुढे आणखी 2 वर्ष 3 वर्ष जर त्यांनी वेट केला तर त्या व्यक्तीचे रिटर्न 10%, 10.5%, 11% सुद्धा जातात. सो सांगायचं रिझन काय, तर या बॉन्ड्समध्ये आपल्याला फ्लेक्झिबल आहे आणि सर्वात महत्त्वाचं आज टेक्नॉलॉजी एवढी अपग्रेड होत चालली आहे, त्यामुळं आपल्याला पॅसिव्ह इन्कम असणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही वाटलंच तर आणखी इन्कमसाठी ह्या दोन गोष्टी तुम्ही करू शकता. सर्वात नंबर 1 की रेंटल इन्कम आपल्याला किती पाहिजे ती अमाऊंट तुम्ही ठरवा. सपोज तुम्ही म्हटले की नाही मला महिन्याला 1 लाख रुपये पाहिजेत, सो त्यामधले 30% तुम्ही बॉन्डमध्ये प्लॅनिंग करा, 30% म्युच्युअल फंड लमसममध्ये करा आणि 30% 40% सॉरी रिअल इस्टेटमध्ये ठेवा. सो हे जर तुम्ही प्लॅनिंग केलं तर तुम्हाला रेंटल इन्कम खूप चांगल्या पद्धतीने क्रिएट करता येईल. आणि मित्रांनो, बॉन्ड संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा WhatsApp केला तरी चालेल, तुम्हाला मी सविस्तर माहिती देईन. आणि सर्वात महत्त्वाचं, या बॉन्डमधले रिटर्न्स आत्ता काही कालावधीनंतर रिव्हर्स होण्याचे चान्सेस आहेत, कारण रिसेंटली आपल्या गव्हर्नमेंटनी जून महिन्यामध्ये 0.5%नी रेट ऑफ इंटरेस्ट कमी केलेला आहे. पूर्वी 6% होतं, आता 5.5% आहे. येस, हा जर व्हिडिओ आवडला तर मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला या व्हिडिओमधली कोणती गोष्ट आवडली ती कमेंट करा, जेणेकरून तुमच्या कमेंटच्या बेसवर आम्ही नवीन काही व्हिडिओ आम्हाला चांगल्या पद्धतीने घेऊन येता येईल.